नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद यांचं आलेलं जे तीस जुलै दोन हजार चोवीस रोजीचं अपडेट आहे, त्याच्या संदर्भातला अपडेटेड व्हिडिओ मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे. Recruitment calendar for the post of peon and हमाल या पदासाठीची जी दोन हजार तेवीस चोवीससाठीची जी भरती प्रक्रिया आयोजित करण्यात आली होती, जिल्हा न्यायालय भरती दोन हजार चोवीस जी होती, तर त्याच्या संदर्भातले जे पिऊन पदासाठीची जी ऑनलाईन एक्झाम घेण्यात आलेली आहे, त्याच्यामध्ये पात्र उमेदवाराची जी आता क्लिनिंग टेस्ट जी होणार आहे, तर त्याच्या संदर्भातलं आलेलं वेळापत्रक जे आहे, तर त्याच्या संदर्भातला आजचा हा व्हिडिओ असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, एक ऑगस्ट दोन हजार चोवीस ते पाच ऑगस्ट दोन हजार चोवीस उमेदवारांचं जे आहे ते ॲडमिट कार्ड जे आहे, eligible candidate shall tender print out of application form, the original admit card. जे तुमचं ओरिजिनल ॲडमिट कार्ड आहे ना, त्याच्या संदर्भातलं जे संपूर्ण डिटेल आहे, तसेच तुमच्या फॉर्म संदर्भातलं आहे. त्यानंतर activeness and cleaning test of eligible candidate, म्हणजे ज्यांची ॲक्टिवनेस आणि क्लिनिंग टेस्ट होणार आहे, ती होणार आहे दहा ऑगस्ट दोन हजार चोवीस. रिपोर्टिंग टायमिंग असणार आहे आठ वाजून तीस मिनिटांनी. एक्झाम टाईम असणार आहे नऊ वाजता. बारा आठ दोन हजार चोवीस रोजी result of activeness and cleaning टेस्टचा ल रिझल्ट लगेच लागणार आहे आणि चौदा आठ दोन हजार चोवीस, सोळा आठ दोन हजार चोवीस, सतरा आठ दोन हजार चोवीस या कालावधीमध्ये तुमचा इंटरव्ह्यू असणार आहे. इंटरव्ह्यूची डेट जी आहे तर ते पण देण्यात आलेले आहे. आणि त्यानंतर अठरा ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी reporting time, eligible candidate sha should remain present at nine A M along with all original document. म्हणजे त्यांचं जे ओरिजिनल संपूर्ण डॉक्युमेंट आहे, त्याच्यासोबत तुम्हाला तिथं हजर राहायचं आहे. तर हे आहे जिल्हा व सत्र न्यायालय औरंगाबाद यांचं तीस जुलै दोन हजार चोवीस रोजी पिऊन आणि शिपाई हमाल या पदासाठीची जी शिपाई आणि हमाल या पदासाठीची जी टेस्ट घेण्यात आलेली आहे, जी भरती प्रक्रिया राबवली गेलेली आहे, त्याच्या संदर्भातलं आलेलं हे वेळापत्रक आहे. तर जे पात्र उमेदवार झाले त्याच्या नावाची यादी मी ऑलरेडी आपल्या चॅनलवर टाकलेलं आहे, तसंच व्हिडिओही टाकलेला आहे. टेलिग्रामचं चॅनल आहे सरकारी नोकरी जाहिरात, त्याच्यावरनं हे पी डी एफ बघू शकता किंवा ते पात्र उमेदवाराचं पी डी एफ पण त्याच्यावरनं तुम्ही बघू शकता. तर याच्या व्यतिरिक्त तुम्हाला याच्या संदर्भातली कुठली माहिती हवी असेल तर कमेंटमध्ये नक्की विचारा. याच्या व्यतिरिक्त कुठल्या जिल्ह्यासंदर्भातली पण माहिती हवी असेल तर तरी विचारू शकता. माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. माहिती पूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.